Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांत 2024 राशीनुसार दान केल्याने पितरांचे आशीर्वाद मिळतात व सटीक उपाय काय करायचे आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
मकर संक्रांत यावर्षी 15 जानेवारी 2024 सोमवार ह्या दिवशी आहे. ह्या दिवशी पूजापाठ, जप तप, दान पुण्य करण्याचे महत्त्व आहे. त्याचबरोबर पितरांना तर्पण व पिंडदान केले जाते. मकर संक्रांती ह्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याची प्रथा आहे व आपल्या आराध्य देवतांची पूजा केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची पूजा केल्यास सुख व सौभाग्यामध्ये वृद्धी होते. मकर संक्रांती ह्या दिवशी राशीनुसार पुढे दिलेल्या वस्तूंचे दान केल्यास पितरांचा आशीर्वाद मिळतो. मकर संक्रांती हा दिवस कधी साजरा करतात? जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा. ह्या दिवशी पितरांची पूजा नक्की केली पाहिजे. आता आपण पाहूया कोणत्या राशींना कोणते दान करायचे आहे. मेष राशी. मेष राशीच्या लोकांनी लाल मिरची, लाल वस्त्र किंवा मसूर डाळीचे दान करावे. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनी पांढरी वस्तू म्हणजे पांढरे तीळ, तिळाचे लाडू किंवा साखर दान करावी. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी हिरव्या भाज्या, सीझननुसार फळं किंवा हिरवे मूग दान करावे. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी गरीब गरजू लोकांना पांढरे वस्त्र व तूप दान करावे. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी गूळ, चिक्की, मध व शेंगदाणे दान करावे. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी मूग डाळीची खिचडी गरीब लोकांना भोजन या स्वरूपामध्ये दान करावे. तुळा राशी. तुळा राशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र, मखाना, तांदूळ व साखर दान करावे. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी शेंगदाणे, गूळ व लाल रंगाचे गरम कपडे दान करावे. धनु राशी. धनु राशीच्या लोकांनी पिवळे वस्त्र, केळी, बेसन व चणे दान करावे. मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी काळे तीळ, काळे तिळाचे लाडू किंवा गरम घोंगडी दान करावी. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी गरम कपडे, मोहरीचे तेल किंवा चप्पल दान करावी. मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी पिवळी मोहरी, चणा डाळ व सीझननुसार फळ दान करावी.
मकर राशीच्या दिवशी आपण कोणते सटीक उपाय करायचे आहेत ते आपण बघूया. मकर संक्रांती ह्या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवल्यास वर्षभर पितर प्रसन्न राहतात. कुटुंबामध्ये वंशवृद्धी होते. घरातील वातावरण आनंदी राहून आशीर्वाद मिळतात. मकर संक्रांती ह्या दिवशी पशुपक्ष्यांना बाजरी द्या, माशांना पिठाच्या गोळ्या द्या, मुंग्यांना साखर घाला. मकर संक्रांती ह्या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरून काळे तीळ 7 वेळा फिरवून उत्तर दिशेला फेकून द्या. असे केल्याने रोगापासून मुक्ती मिळते. तुपाचे दान करा व तूप सेवन करा, त्यामुळे कीर्ती मिळून भौतिक सुख मिळते. सूर्याला अर्घ द्यायला विसरू नका. अर्घ देताना पाण्यामध्ये लाल चंदन, लाल फूल, काळे तीळ व गूळ घाला, त्यामुळे मान सन्मान वाढतो. मकर संक्रांती ह्या दिवशी गायत्री मंत्र 108 वेळा म्हणा, त्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येते, रोग संपतात, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.